आगामी सणाच्या पार्श्वभूमीवर येवला तालुका पोलीस ठाण्यात शांतता कमिटीची बैठक संपन्न झाली यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती यांच्या उपस्थितीत सदर बैठक पार पडली यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी बाबासाहेब महाजन येवला शहर व तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांच्यासह सर्व पक्षीय पदाधिकारी तसेच कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते ठेवण्याशिवाय हे शांत ठेवण्यासाठी शांतता ठेवून ती बैठक आवश्यक होती त्याने साहेबांनी कशी वगैरे घ्यायची आणि ते असे इतके काय कसं पॉसिबल ना तर ते तुम्ही आपलं कार्यक्रम मोदयांचा दौरा आहे आणि असं होऊ नये मग आधी काही दिवसांना म्हणून आपण आणि लक्षात ते त्या वेळेला ते डिपार्टमेंट घेत आपल्या इकडे महाराष्ट्रामध्ये प्रतिसाद